त्यांनी मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत पाटबंधारे व लाभक्षेत्र विकास, वित्त व नियोजन खात्याचे मंत्री म्हणूनही उत्तम कार्य केले होते. तसेच त्यांनी विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी भारत राजाभाऊ बोंद्रे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील येथे झाला. त्यांचे शिक्षण B S C L L B पर्यंत झाले होते. कैलासवासी बोंद्रे यांनी विवेकानंद व्यायामशाळेचे अध्यक्ष, लायन्स क्लबचे उपाध्यक्ष म्हणून कार्य केले होते. चिखली शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले होते. बुलढाणा जिल्ह्यातील खंड खडकपूर्णा प्रकल्पाच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. याशिवाय जिगाव प्रकल्प, पेन टाकळी प्रकल्प, कोरडी प्रकल्प, नळगंगा प्रकल्प उभारण्यात त्यांचे विशेष योगदान होते. शेतकऱ्यांना जल सिंचनाची सोय उपलब्ध कर झाली तर शेतकरी समृद्ध होईल अशी त्यांची धारणा होती. याच धारणेतून त्यांनी विविध लोक जल प्रकल प्र, प्रकल्पांची उभारणी केली होती. कैलासवासी बोंद्रे सन एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद असे चार वेळा बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. त्यांनी सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते मार्च एकोणीसशे नव्वद या कालावधीत पाटबंधारे खात्याचे राज्यमंत्री तर मार्च एकोणीसशे नव्वद ते जून एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत उद्योग, शिक्षण व तंत्रशिक्षण खात्याचे मंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी श्याम उर्फ जनार्दन बाळकृष्ण अष्टेकर यांचा जन्म दोन ऑगस्ट एकोणीसशे चौतीस रोजी सातारा जिल्ह्यातील कराड येथे झाला. त्यांचे शिक्षण एम एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी अष्टेकर यांनी गोवा मुक्ती संग्रामात सक्रिय सहभाग घेतला होता. कराड शहरातील श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती. त्यांनी क्रीडा क्षेत्रात भरीव कार्य केले होते. त्यांनी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे सचिव व उपाध्यक्ष, भारतीय ऑलिम्पिक संस्थेचे सदस्य व उपाध्यक्ष, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सचिव म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी बालेवाडी येथील क्रीडा संकुल उभारण्यात सिंहाचा वाटा उचलला होता. महाराष्ट्रातील अनेक क्रीडा संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता.
कराड येथे एम आय डी सी स्थापना करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. कैलासवासी अष्टीकर सन एकोणीसशे सदुसष्ट एकोणीसशे एकोणनव्वद या कालावधीत कराड नगरपालिकेचे सदस्य होते. ते एकोणीसशे एक एकोणीसशे एकोणसत्तर ते ते एकोणीसशे सत्तर मध्ये उपनगराध्यक्षही होते. ते सन एकोणीसशे पंच्याऐंशी ते व एकोणीसशे नव्वद मध्ये कराड उत्तर या मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. त्यांनी जून एकोणीसशे अठ्ठ्या अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी ते मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी त्र्याण्णव या काल काळात उद्योग, सांस्कृतिक कार्य, क्रीडा व युवक कल्याण, समाज कल्याण, सार्वजनिक आरोग्य, पर्यटन, वैद्यकीय शिक्षण आदी खात्यांचे राज्यमंत्री म्हणून कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी यशवंत बाबाजी दळवी यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे सव्वीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कळसुली येथील येथे झाला. त्यांचे शिक्षण डी ए एस एफ पर्यंत झाले होते. कैलासवासी दळवी यांनी सन एकोणीसशे बावन्न पासून कोकणातील ग्रामीण भागात वैद्यकीय सेवेचे कार्य केले. आमचे डॉक्टर या उपाधीने ते सिंधुदुर्ग जिल्हा जिल्ह्यात परिचित होते. ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसा प्रसार व्हावा यासाठी त्यांनी कळसुली इंग्लिश स्कूल तसेच कनिष्ठ महाविद्यालयाची स्थापना करून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली. त्यांनी सन एकोणीसशे बासष्ट मध्ये कळसुली ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून कार्य केले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तसेच कणकवली तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी दळवी सन एकोणीसशे बासष्ट मध्ये प्रजा समाजवादी पक्षाचे उमेदवार म्हणून कणकवली मतदारसंघातून तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये जनता पक्षाचे उमेदवार म्हणून मालवण मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी नारायण नानू पटेल यांचा जन्म एक जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अमरावती जिल्ह्यात जिल्ह्यात मेळघाट तालुक्यातील झिलपी येथे झाला. त्यांचे शिक्षण एम ए पर्यंत झाले होते. कैलासवासी पटेल यांनी झिलपी ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. ते एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर या कालावधीत अमरावती जिल्हा परिषदेचे सदस्य होते. मेळघाट तालुक्यातील आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी पटेल सन एकोणीसशे ऐंशी मध्ये काँग्रेस पक्षाकडून मेळघाट मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या समाजसेवकाचे बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी सिद्धम्मप्पा मलकप्पा पट पाटील यांचा जन्म पंचवीस मे एकोणीसशे एक्केचाळीस रोजी सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट तालुक्यातील कुमठे येथे झाला. त्यांचे शिक्षण एम एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी पाटील यांनी कुमठे ग्रामपंचायतीचे सरपंच, अक्कलकोट पंचायत समितीचे सभापती तसेच सोलापूर जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणूनही उत्तम कार्य केले होते. ते काही काळ सोलापूर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि आरोग्य समितीचे ते सभापती होते. कैलासवासी पाटील यांनी मल्लिकार्जुन शिक्षण संस्थेची स्थापना करून अक्कलकोट तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली. त्यांनी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तसेच अक्कलकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. कैलासवासी पाटील सन दोन हजार नऊ मध्ये अक्कलकोट मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी गिलबर्ट जॉन मेंडोन्सा यांचा जन्म नऊ ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न रोजी ठाणे जिल्ह्यात भाईंदर येथे झाला. त्यांचे शिक्षण नववी पर्यंत झाले होते. कैलासवासी मेंडोन्सा यांनी सन एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये ग्रामपंचायत भाईंदरचे सरपंच, सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये उपसरपंच म्हणून कार्य केले होते. ते सन एकोणीसशे नव्वद एकोणीसशे शहाण्णव मध्ये मीरा भाईंदर नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. मीरा भाईंदरच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी कार्य केले होते. कैलासवासी मेंडोन्सा सन दोन हजार नऊ मध्ये मीरा भाईंदर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या समाजसेवकाचे सोमवार दिनांक अठरा ऑक्टोबर अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी राजीव अनिल देशमुख यांचा जन्म तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर रोजी सोलापूर येथे झाला. त्यांचे शिक्षण बी ए पर्यंत झाले होते. कैलासवासी देशमुख यांनी जळगाव जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष, बेलगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेडचे चेअर संचालक, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे संचालक व चाळीसगाव नगर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. कैलासवासी देशमुख हे सन दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ यांचा जन्म चोवीस एप्रिल एकोणीसशे अड एकोणीसशे अड अडतीस रोजी झाला. त्यांचे शिक्षण एम ए पर्यंत झाले होते. कैलासवासी ठोकळ यांनी इंदिरा महिला गृहनिर्माण संस्था, महिला सहकारी बँक, जिजामाता महिला ग्राहक संस्था, महिला सहकारी कागद कारखाना तसेच सावित्री फुले गृहतारण सहकारी संस्थेची स्थापना केली होती. त्यांनी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते. त्यांनी राष्ट्र विकास शिक्षण संस्था तसेच महाराष्ट्र शिक्षण प्रसारक महामंडळाच्या जनरल सेक्रेटरी म्हणून काम पाहिले होते. सोलापूर जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक तसेच सहकारी संस्थांशी त्यांचे निकटचा संबंध होता. कैलासवासी ठोकळ सन एकोणीसशे बासष्ट सन एकोणीसशे एकोणसत्तर या काळात सोलापूर महानगरपालिकेच्या सदस्य होत्या. त्या सन एकोणीसशे बहात्तर मध्ये सोलापूर शहर दक्षिण या मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून महाराष्ट्र विधानसभेवर तर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर राज्यपालांद्वारे नामनियुक्त झाल्या होत्या. अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती. बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळ कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सभागृहाची बैठक भरेल.